सर्वच नामवंत कंपन्यांचे मोबाईल आणि टीव्ही माफक दरात मिळण्याचं gadhinglaj एकमेव ठिकाण म्हणजेच न्यू वसुंधरा कम्युनिकेशन. ST stand पासून हाकेच्या अंतरावर असणारं भव्य वातानुकूलित दालन. सर्व प्रकारच्या फायनान्सची आणि तुमच्या सोयीनुसार EMI ची सोय. निव्वळ विक्री नव्हे तर विक्री पश्चात सेवा आणि दुरुस्तीही एकाच छताखाली. एक वेळ न्यू वसुंधरा कम्युनिकेशनला अवश्य भेट द्या.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. जीवन में जब भी पाए तेरा ही वरदान पाए. हर हर महादेव, हर हर महादेव, तू ही आदि तू ही अंत भक्ति का वेद.
श्री काळभैरी बाळभैरी भैरीच्या नावानं चांगभलेच्या गजरामध्ये आज पुन्हा एकदा श्री काळभैरव देवाचा डोंगर हा दुमदुमलेला आहे. कारण असं होतं की फक्त श्री काळभैरव देवाची जन्मोत्सव हा साजरा करण्यात येत होता. या जयंतीच्या निमित्ताने, जन्मोत्सवाच्या निमित्ताने आपण पाहू शकतोय श्री काळभैरव देवाचा डोंगर हा पुन्हा भाविक भक्तांनी गजबजलेला आहे, भाविक भक्तांनी फुलून गेलेला आहे. आणि आज सकाळपासूनच या देवाचं दर्शन घेण्यासाठी किंवा देवाला पाळण्यात घालण्यासाठी येथे भाविक भक्तांची गर्दी दिसत आहे. सकाळी 10 वाजल्यापासून येथील जे डवरी बंधू आहे त्या डवरी बंधूंनी कथाकथन केलेलं आहे, जन्मोत्सवाचं महत्त्व सांगितलेलं आहे, कथा सांगितलेली आहे. त्यानंतर ठीक 12 वाजता फुले पडण्यात आलेली आहे, देवाला पाळण्यात घालण्यात आलेला आहे आणि देवाचा जन्मोत्सव हा मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. त्यानंतर जे काही पुजारी आहेत त्या पुजाऱ्यांच्या हस्ते सर्व देवांच्या जे काही काळभैरव देवाच्या आजूबाजूला जे देव आहेत या देवांच्या आरत्या करण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर महाप्रसादाचं वाटप हे करण्यात आलेलं आहे. महाप्रसादाचा लाभ हा जे काही भाविक भक्त gadhinglaj, ajara, chandgad किंवा इतर राज्यातून जे आलेले आहेत त्या भाविकांनी लाभ घेतलेला आहे. आणि आपण पाहू शकतोय दरवर्षी ज्या पद्धतीने श्री काळभैरव देवाचा उत्सव हा मोठ्या जन्मोत्सव हा जसं मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो, तर यंदाच्या वर्षी देखील आम्हा भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये आणि मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आलेला आहे. Gadhinglaj live today marathi Nitin more.
आमची ही तिसरी पिढी चालू आहे या काळ भैरवनाथाची सेवेमध्ये. जसं आता माझं वय जवळजवळ 61 चालू आहे, मला 50 वर्षे तरी कमीत कमी माझ्या जन्मामध्ये कळतंय. आमचे आजोबा पंजोबा गेले तर जन्मकाळ हा का करायचा, कशाबद्दल करायचा, त्याचं कारण काय, तर देव ठिकाणी अवतार घेतले, जन्माला आले नाहीत. तर महादेवाच्या अंश आहे भैरवनाथ, खंडोबा, ज्योतिर्लिंग महाराज, रवळनाथ, चाळोबा जे आहे ते महादेवाचा अंश आहे. आणि आज त्यांचा जन्मदिन आहे. कार्तिक माशी वद्य अष्टमीशी काळ भैरवनाथ आले त्या दिवशी जन्माशी, म्हणून दुपारी 12 वाजता महादेवानं भुजदंड आपटली आणि त्या जटेतून त्या महादेवाचा भैरवनाथाचा जन्म काळ झालेला आहे. म्हणून त्या ठिकाणी जन्मोत्सव साजरा होतो आणि परंपरा चालू आहे बरेच वर्षापासून. मला वाटतंय 300-400 वर्षाच्या पूर्वी सुद्धा असेल, पण आमची ही तिसरी पिढी ह्यामध्ये आहे. देवाच्या सेवेमध्ये किंवा जन्मकाळ होतो हे तिसरी पिढी सांगू शकते आणि परंपरा सांगत आलेले आहेत. वाडवडील, आजोबा, पंजोबा तरी पण चालत आहे. 300 वर्ष ते नक्की आहेत. जन्मकाळ चालू आहे. जन्मकाळ नोव्हेंबरमध्ये वद्य अष्टमीला जन्मकाळ होतो आणि प्रतिपदेला फेब्रुवारीमध्ये काळभैरवनाथाची पालखी भैरीच्या डोंगरावर येते आणि द्वितीयेला यात्रा होते आणि यात्रेला कमी कमी नाही म्हटलं तर 3-4 लाख लोक येतात. गोवा, महाराष्ट्र, कर्नाटक, पुणा, मुंबई, दिल्ली, कलकत्ता, अहमदाबाद, बडोदा, आमच्या kolhapur जिल्ह्यातले जेवढे लोक बाहेर देशामध्ये गेले, यात्रेचा दिवस मुख्य असल्यामुळं त्या दिवशी आपण यात्रेच्या दर्शनासाठी लोक येतात आणि देवाचा आशीर्वाद घेऊन जातात, अशी परंपरा चालू आहे.